T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
करिअरच्या वाटा अभियानांतर्गत जे एस पी एम संस्थेचे जयवंतराव सावंत इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी येथील आजच्या व्याख्यानामध्ये व्याख्याते युनिटी मेडिकेअर फार्मास्युटिकलचे संस्थापक श्री सागर पायगुडे यांच्यातर्फे मार्गदर्शन करण्यात आलं, ज्यांच्या युनिटी मेडिकेअरच्या देशभरात दोनशेपेक्षा जास्त रिटेल फार्मसीच्या शाखा उपलब्ध आहेत. जे S P M Jaywantrao Sawant institute of pharmacy, Hadapsar, Pune इथं आज बुधवार दिनांक तेरा बारा दोन हजार तेवीस रोजी Business Opportunities and Career Guidelines या विषयावर सेमिनारचं आयोजन सर्व विद्यार्थ्यांसाठी करण्यात आलं होतं. कोणत्याही क्षेत्रात करिअर करायचं असेल तर त्या क्षेत्राबद्दलची संपूर्ण माहिती असणं आवश्यक असतं. यानंतर एकदा नोकरी लागल्यानंतर त्या क्षेत्रात टिकून राहण्याची आणि स्वतःला सिद्ध करण्याची स्पर्धा सुरू होते. मात्र यामध्ये अनेकजण चुकीचे ठरतात. कित्येकांना हे जमत नाही. जर तुम्हाला करिअरमध्ये सतत पुढे राहायचं असेल तर तुम्ही कोणतेही मार्ग वापरावे याबद्दल श्री सागर पायगुडे सर यांनी अतिशय सरळ आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं आहे. त्यांनी सांगितलेले काही मुद्दे आपण पाहूयात. टेक्नो फ्रेंडली व्हा, इतरांशी चांगले वागा, स्वतःला नेहमी अपडेट करत राहा, प्लॅन बी नक्की ठेवा, आपली प्रतिभा ओळखा. पुस्तकी ज्ञानाच्या जोरावर उत्तम करिअर किंवा नोकरीची अपेक्षा करता येईल अशी आजची वेळ नाही. आता काळ बदललाय. आता पुस्तकी किडा बनून किंवा पदव्यांचा ढीग करून करिअर घडवता येत नाही. जर तुम्हाला उत्तम करिअर घडवायचं असेल तर तुम्हाला स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची आणि तुमच्यातील प्रतिभा शोधण्याची गरज आहे. एकदा का तुमच्यात लपलेलं टॅलेंट सापडलं की मग तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला घेऊन या क्षेत्रात इतर लोकांपेक्षा चांगलं स्थान मिळवू शकता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर यांनी भूषवलं. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून कॅम्पसचे डायरेक्टर डॉक्टर संजय सामंत तसेच डॉक्टर वसंत बुगडे उपस्थित होते. उपक्रमाचे आयोजन प्राध्यापक सागर सोनार यांनी केलं. तसेच प्राध्यापक अनुराधा पाटील, प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक भोसले कोमल, प्राध्यापक कोलते निकिता, प्राध्यापक प्रगती लगदिवे, प्राध्यापक साक्षी नाईक, स्वप्नाली सावंत, प्रियांका महाजन, क्षितिजा डोंबाळे, राजेंद्र खांडेकर, शहाजी परांदे, पवार काका, कल्पना सुरवसे, सुनीता गायकवाड यांनी सहकार्य केलं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.